होत नाही. विवाह म्हणजे काय? वि म्हणजे विष्णू, वा म्हणजे वाचस्पती ब्रह्मा आणि विवाह ह ह म्हणजे हर हर महादेव. या तीन जणांनी मिळून जशी सृष्टी चालवत आहे तसं तुम्हाला दोघांना आजपासून संसार चालवायचा आहे.
तिची मैत्रीण सुषमा आणि तिचे मिस्टर तिच्या बाजूला उभे आहेत ते. त्यांच्या मुलाचा लग्न सोहळा अगदी डोळ्याचे पारणं फिटले असा झालेला आहे. काय नाश्ता आणलाय?
जळगावची मिसळ आहे.
जळगावची मिसळ. वा वा, स्पेशल मिसळ.
जिलेबी
एकदम गरम गरम
भजी.
वा वा वा.
आणि लिंबू.
लिंबू पण आहे, कांदा लिंबू.
कांदा लिंबू, पत्ताकोबी, मिरची पण आहे.
पत्ता
नाश्ता चांगला चालू आहे का?
मस्त नाश्ता चालू आहे.
पोटभर.
एक नंबर मिसळ आहे.
सणसणीत.
सणसणीत, चमचमीत, झणझणीत.
चमचमीत. हळद लावून आलो आणि मंगलच्या घरी आम्ही मुक्काम केला आणि आता सकाळी मस्त नाश्ता करतोय सगळ्या मैत्रिणी. छान सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्या आणि मस्त निघालेलो आहोत लग्नाला आता. हे बघा. सगळ्यांच्या तयार झालेल्या आहेत आता. तयारी चालू आहे वाटतं तुझी अजून? झाली का? झाली, सगळ्यांची तयारी झाली. चला मग जायचं, खाली जाऊया. चला सगळ्या निघालो. खैरनार सर सोबत आले म्हणून अगदी प्रवासी जी झाला होता आणि सगळ्याजणी अगदी एकत्र येऊ शकत होतो. तर आणि कुठेही जायला आम्हाला गाडी असल्यामुळे ना पटकन जाता येत होतं. तर चला आता लग्नाच्या ठिकाणी चाललो आहोत. मंगल पण लग्नाला येणार होती, पण तिला दुसरीकडे लग्नाला जायचं आहे. खूप छान व्यवस्था तिने आमची ठेवली होती. रात्री खूप साऱ्या गप्पा रंगल्या होत्या आणि व्हिडिओ काढायचा ब्लॉगर मात्र विसरून गेली मैत्रिणींच्या नादात. बोला.
चला लग्नाला.
हा, हॉलवरती हॉलवरती चाललो. छान छान सगळ्या
बाई लग्नाला चाललोय.
हा, छान छान नटलाय सगळ्या. गाणे म्हणणार आहे तुम्ही? लग्नाचे गाणे म्हणणार आहेत बरं का या.
आवाज बंद करा याचा.
चला गाणे म्हणताय बरं का वहिनी. सगळ्या कशा नटलाय बघा.
सुनंदा, सुनीता, म्हणा गाणे.
अनु कुठे का? अनु दिसत नाही.
इकडे, इकडे,
हा, दिसली. मला खरंच गाणं म्हणायचं होतं पण ना वेळ खूप कमी पडला आणि हॉल अगदी जवळ असल्यामुळे पटकन आम्ही पोचलो. इथे नंतर रजनी आली आणि सगळ्या जमलो एकत्र एका ठिकाणी आणि दोघं तिघं ना हॉलवरच थांबल्या होत्या. म्हणजे सगळ्या मिळून आम्ही मस्त असं दहा बारा जणी होतो.
बोला
रजनी
वाट बघत असेल, चला
चला चला.
मैत्रिणींची वाट बघते ती.
एंट्री झाली.
आत्ता बोलली ती रजनी, मी मगाशी तुम्हाला म्हटले ना, तर ती चोपड्याहून आत्ताच आलेली आहे आणि आम्हाला जॉईंट झाली. वयाच्या ह्या टप्प्यावर सगळ्यांना खूप भरपूर जबाबदाऱ्या असतात. आपण म्हणतो की जबाबदाऱ्या नाही आहेत, पण नंतर जास्त जबाबदाऱ्या सुरू होत्या. पण त्याही सगळ्या अगदी मस्त सांभाळून सगळ्या जणी एकत्र आलो आणि खूप मस्त मजा करतोय आणि लग्न पण एन्जॉय करतोय. तर बघू शकता इथे हा बोर्ड आहे, सोनवणे आणि साळुंके परिवार आमचं स्वागत करतोय. <laughs> सकाळी वैदिक पद्धतीने लग्न सुरू होतं आणि लग्न मात्र साडेबारापर्यंत चाललं. मग त्यामुळे की नाही वैदिक पद्धतीचं लग्न आम्ही अटेंड केलेलं आहे आणि खूप सुंदर जोडपं आहे, खूप छान तयारी केलेली आहे, दोघंही खूप छान आहेत आणि एकाला दुसरे असे अनुरूप असं जोडपं आहे.
शांती शांती शांती. पुस्तको भूयास त्वद्वान मोक्ष प्राप्नुयात् मम.
वैदिक पद्धतीचं लग्न जर असलं ना तर कसं होतं, सकाळी बाकीचे पण अटेंड करू शकतात आणि सगळा सोहळा जर आधी पार पडला ना, बाकीचं ना फंक्शन एन्जॉय पण करता येतात. सुषमाने ना लग्न अगदी सुंदर असं अरेंज केलेलं होतं, अगदी मस्त. म्हणजे कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रम असा सुटसुटीत आणि अगदी म्हणजे पूर्ण अगदी विधिवत असा ठेवलेला होता. आणि सप्तपदीचा विधी मला इतका आवडला आहे ना, मी तुम्हाला पुढे शेअर केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा.
कुठे आलोय आपण सगळ्या? बोला ना, कुठे आलोय? लग्नाला, माझ्या मुलाच्या लग्नाला.
ब्लॉगर असल्यामुळे मैत्रिणीला फुल सपोर्ट होता मैत्रिणींचा. आता फेरे झालेले आहेत, नंतर मस्त असं पुढचा कार्यक्रम खरंच खूप छान असा आहे आणि किती सुंदर सजवलं हे सगळं, तुम्ही नक्की पुढे बघा. खरंच सुषमा खूप सुंदर, खूप सुंदर लग्न केलेलं आहे तू मुलांचं, खूप छान, अगदी मस्त आखीव रेखीव सगळ्या गोष्टी होत्या.
ओम मिष्टान्नमे जनादीनि काले संपादयेत कन्या संपादयितुभ्या कन्या चैकवदे ब्रवीत. तुम्ही पहिलं वचन देताय त्यांना काय की हे वरा, मी तुमच्यासाठी रोज मिष्टान्न, चटण्या, कोशिंबिरी, भाज्या वगैरे योग्यकालीन संपादित करील व आपल्या आज्ञाप्रमाणे वागेल. त्यांना जर गोड खायचा आहे आणि तुम्ही जर त्यांना ठेचा दिला तसं चालणार, लगेच बनवावं लागेल. नाहीतर त्यांनी सांगितलं शिरा आणि तुम्ही करा ठेचा, तसं चालणार नाही. हा, एक एक वचन तुम्हाला आज मी सांगणार आहे, ते लक्ष देऊन ऐकायचं आहे, तसंच तुम्हाला पालन करायचं आहे. चला दुसऱ्या समोर समोर या.
प्रत्येक वचनामध्ये वेगवेगळं असं आपल्या हिंदू धर्मात सांगितलेलं आहे आणि ते तंतोतंत पालन आपले जवळजवळ सर्वच हिंदू करतात.
तू हे बघा, दुःख चैव दारिद्र्यं सुखं चैव सुशोभिता सुखे दुःखे त्वं मित्र सर्व दुःखे मंगल कार्य व त्यासारखी इतर सर्व सुखे. तात्पर्य सुख दुःखात मी तुला सहाय्य करीन, म्हणूनच तुझी मी मित्र आहे. आज तुम्ही जरी पती पत्नी झाले आहात तरी तुम्ही एकामेकांचे मित्र मैत्रीण आहे. आलं लक्षामध्ये?
बघितलं किती सुंदर सांगितलं आहे. म्हणजे जीवनामध्ये पती पत्नीने मित्रमैत्रिणीचं नातं जर जपलं ना तर सगळ्याच गोष्टी अगदी सुखकर होतात आणि एकमेकांना समजून घेण्यास खूप मदत होते. मित्रत्वाच्या नात्या इतकं दुसरं सुंदर नातं कुठलंच नाही.
त्वं च तया स्वामी मय्यै देवी समर्पिता वंदनीयं सदा मय्यं सत्ये सप्तापद भव. हे बघा, हे वरा कर्मा साक्षी देवांनी मजकरिता तुला माझा पती व स्वामी म्हणून समर्पण केला आहे, तेव्हा तू मला वंदनीय आहे. आजपासून हेच तुमचे पतिदेव आहे.
तर शेवटचं वचन आहे ना नवऱ्या मुलाला दिलेलं आहे आणि ते वचन खरंच आपल्या संस्कृतीत किती सुंदर अगदी रचयित्याने रचून ठेवलेलं आहे आणि ते सांगण्याच्या मागचा उद्देश पण किती सुंदर आहे. आणि ते जर त्याने म्हणजे ज्या नवऱ्या मुलाने किंवा व्यक्तीने पालन केलं तर किती सर्वात सुखी प्राणी तोच.
एक वचन मुलाचं ते बी आमच्याकडून आहे. आजपासून तूच माझी मित्र आहे, तूच माझी अर्धांगिनी आहे, जे काही आहे सर्वस्व मी शेवटपर्यंत सात जन्मासाठी तुला माझा पती म्हणून स्वीकारतो, असं तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्हालाही संसारामध्ये जेवढं ते साथ देतील तुम्हालाही तसं संसार करायचा आहे. संसार हा दोघांचा होतो, काचीच्या वाटीसारखा, काचीच्या ग्लासासारखा सारखा असतो. तळा पडला तर तो परत हे होत नाही. विवाह म्हणजे काय? वि म्हणजे विष्णू, वा म्हणजे वाचस्पती ब्रह्मा आणि विवाह ह ह म्हणजे हर हर महादेव. या तीन जणांनी मिळून जशी सृष्टी चालवत आहे तसं तुम्हाला दोघांना आजपासून संसार चालवायचा आहे. आलं ना तुमच्या लक्षामध्ये? फक्त दोन मिनिटं चाला या इथे.
काका काका काका, थांबा थांबा थांबा.
खूप सुंदर. आम्हाला बघून ना डोळ्याचे पारणं फिटले, अगदी मस्त वाटलं. आणि असंच लग्न असावं आणि अशाच पद्धतीने सगळे संस्कार जपले जावेत. अशा पद्धतीने जर लग्न झालं तर किती छान ना. शेवटी कसं आहे, संस्कार महत्त्वाचे. विवाह संस्कार हा खूप मोठा संस्कार असतो. आयुष्याच्या सुंदर वळणाचा हा रस्ता. नंतर आम्ही फोटो सेशन वगैरे केलं आणि मैत्रिणी गप्पा मारत होतो. ही रेड साडीवाली माझी मैत्रीण, म्हणजे आमची सर्वांची मैत्रीण सुषमा आणि तिचे मिस्टर तिच्या बाजूला उभे आहेत ते. त्यांच्या मुलाचा लग्नाचा सोहळा तुम्ही बघितला. तर आजचा हा आपला व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल ना, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.